बघा, रवी व किशोर यांनी एका बँकेकडून समान दराने समान कर्ज घेतले. रवीने तीन वर्षानंतर एकूण एक लाख दहा हजार रुपये परत केले. किशोरने सात वर्षानंतर एकूण एक लाख पन्नास हजार रुपये बँकेला परत केले. तर रवी व किशोर यांनी घेतलेले प्रत्येकी कर्ज किती हा शब्द प्रयोग. दोघांनी घेतलेलं कर्ज आहे लेकरांनो समान. आता त्यांनी परत केलं काय, तर रास परत केली हे वर्ष. बघा कोणाची रास मोठी आहे, कोणाची मुदत मोठी आहे, तर या किशोरची. किशोरने सात वर्षानंतर एक लाख पन्नास हजार हा किशोर यांना परत केले एक लाख पन्नास हजार रुपये. किती? सात वर्षानंतर. आणि गणित म्हणते की रवीने तीन वर्षानंतर एक लाख दहा हजार, एक लाख दहा हजार, एक लाख दहा हजार रुपये रवीनं परत केले. एक लाख दहा हजार रुपये रवीनं तीन वर्षानंतर. हा आहे किशोर आणि हा रवी यानं परत केलेल्या ह्या रकमा आणि ती मुदत. याची वजाबाकी करा लेकरांनो. ही वजाबाकी चाळीस हजार आणि ही वजाबाकी किती, तर सातातून तीन गेले चार, हे वर्ष. याचा असा अर्थ की चार वर्षाचं व्याज म्हणा, सरळ व्याज म्हणा किती, तर चाळीस हजार रुपये. मग प्रश्न असा करा की एका वर्षाचं व्याज किती, एका वर्षाचं व्याज, एका वर्षाचं व्याज किती हा प्रश्न. तेव्हा या चाळीस हजाराला चार न भागा, उत्तर किती हो, दहा हजार रुपये एका वर्षाचं व्याज आम्हाला प्राप्त झालं. आता पहिला व्यवहार लक्षात घ्या. या रवीनं तीन वर्षानंतर परत केलेली रक्कम एक लाख दहा हजार. मग तीन वर्षाचं व्याज किती, एका वर्षाचं व्याज जर दहा हजार तर तीन वर्षाचं व्याज किती, दहा हजार गुणिला तीन, तीस हजार. लक्षात घ्या. मग आता तीस हजार हे व्याज या रवीनं परत केलेल्या राशीमध्ये दडलेलं आहे. हे रवीचा हिशोब लक्षात घ्या. रवीनं तीन वर्षानंतर तीन वर्षानंतर किती, तर एक लाख दहा हजार रुपये रक्कम परत केली. ही आहे रास लेकरांनो. याच्यामधून ही आहे रास, ही काय आहे? रास आहे सर, ही आहे रास. याच्यामधून व्याज तीन वर्षाचं किती? तीस हजार वजा करा. हे व्याज वजा केलं म्हणजे प्राप्त होणारं उत्तर काय असेल? मुद्दल. मुद्दल किती? एक लाख दहा हजारामधून तीस हजार वजा करा, दहा हजार गेले, परत वीस हजार वजा करा, ऐंशी हजार रुपये. दोघांनी घेतलेल्या रकमा गणितमध्ये काय आहेत? समान आहेत. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर रवी व किशोर यांनी घेतलेली घेतलेले प्रत्येकी कर्ज किती? ऐंशी हजार रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, फायदे असे असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.